सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीला वाटतं की माझ्याकडे पैसा असावा, माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीचा खिसा हा कायम पैशांनी भरून राहावा. आत्ताच्या काळात पैसा म्हणजे देव आहे आणि प्रत्येक व्यक्ती पैशाच्या मागे पळत आहे. कारण कुठलीही गोष्ट घ्यायची असेल, काहीही तुम्हाला आवडलं, ती पैशांशिवाय घेता येत नाही. प्रत्येक गोष्ट घेण्यासाठी पैसा लागतो. प्रत्येकाच्या काही ना काही गरजा असतात, त्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्याला पैसाच लागतो. पण बऱ्याच वेळा आपल्याला हवा तितका पैसा मिळत नाही. खूप कष्ट मेहनत करूनही आपल्याकडे पैसा येत नाही. धनाचे मार्ग खुले होत नाही. घरात असणारं दारिद्र्य आणि गरिबी काही केल्या घराच्या बाहेर जात नाही. पण आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे, जो उपाय जर तुम्ही केला कुठल्याही गुरुवारच्या किंवा कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी 1 रुपयांचे 5 सिक्के हळदीच्या पाण्यात बुडून तुम्ही जर या एका दिशेला ठेवले आणि त्याच्यासोबत हा एक छोटासा उपाय केला तर तुमच्या घरात असणाऱ्या दारिद्र्याचा नाश होईल, घरात असणारी गरिबी घराच्या बाहेर जाईल. सतत सतत तुमच्या घरामध्ये जे काही कलह होतात, क्लेश होतात, जी काही नकारात्मकता आहे, जी काही तुमच्या घरात बाधा आहे, हे सगळं तुमच्या आयुष्यातून, तुमच्या कुटुंबातून आणि तुमच्या घरातून नष्ट होईल. 1 रुपयांचा उपाय जर तुम्ही गुरुवार किंवा शुक्रवारच्या दिवशी केला तर त्याच बघा, त्याच 10 दिशांनी तुमच्या घरामध्ये पैसा येत जाईल, पैशाची समस्या दूर होईल. कुणी कर्ज घेतलं असेल किंवा कुणाकडनं तुम्ही उसने घेतलेले असेल, म्हणजे काही देणं घेणं असेल तर ती समस्यासुद्धा तुमची कायमची दूर होईल. आता <clears throat> हा उपाय आठवड्यातून कुठल्याही गुरुवारच्या दिवशी किंवा कुठल्याही शुक्रवारच्याच दिवशी करायचा आहे, कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस आहे. त्यामुळे शुक्रवारचा दिवस हा धनप्राप्तीसाठी विशेष प्रभावी मानला जातो. गुरुवारचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मी स्वरूप सेवा केली तर घरात असणारी लक्ष्मी किंवा घरात नसलेली लक्ष्मी घराकडे खेचली जाते आणि या दिवशी जर घरात लक्ष्मी आली तर ती स्थिर होते. म्हणून कुठलाही गुरुवार किंवा कुठलाही शुक्रवार. आता यासाठी आपल्याला <clears throat> 1-1 रुपयांचे 5 सिक्के घ्यायचे आहेत. छान 5 सिक्के घ्यायचे देवघराच्या समोर. बघा, हा उपाय तुम्ही दिवसभरात सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात करू शकता. देवघराच्या समोर शुद्ध तुपाचा नाही तर तेलाचा दिवा लावायचा. जो कुठला दिवा देवघराच्या समोर लावलेला आहे त्या दिव्यामध्ये सगळ्यात पहिले तुम्हाला एक लवंग घालायची आहे, एक चिमूटभर हळद घालायची आहे. लवंग आणि हळद दोनही गोष्टी दिव्यात घातल्या की त्याच्यानंतर आपल्याला एक छोटी प्लेट घ्यायची आहे. ताम्हण असेल ताम्हण घेतलं तरीही चालेल.
त्या तामणामध्ये सगळ्यात अगोदर तुम्हाला अर्धा किंवा एक ग्लासभर पाणी घालायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद एक चमचाभर हळद घालायची आहे. हळदीचं पाणी व्यवस्थित मिक्स करायचं. आता या हळदीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक एक रुपयांचे हे पाचही कॉईन, पाचही सिक्के तुम्हाला घालायचे आहेत. पाचही सिक्के हळदीच्या पाण्यात घालून झाले की तुम्हाला अर्धा तास किंवा एक तास तरी ते हळदीच्याच पाण्यात बुडवून ठेवायचे आहेत. अर्धा किंवा एक तास पूर्ण झाला की त्याच्यानंतर पाचही सिक्के हळदीच्या पाण्यातून बाहेर काढायचे आहेत. आता या सिक्क्यांवरती तुम्हाला पुन्हा एकदा थोडंसं स्वच्छ पिण्याचं जे पाणी असतं हे स्वच्छ पाणी घालायचं आहे आणि पाचही सिक्के तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. छान एक कापड घ्या आणि त्या कापडाने हे पाचही सिक्के जे आहेत ते छान पुसून घ्या. ठीक आहे. यानंतर काय करायचं, देवघराच्या समोर, आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर एक लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड ठेवायचं किंवा तुम्ही एक छोटी प्लेट ठेवली तरीही चालेल. सगळ्यात पहिले तुम्ही कापड किंवा प्लेट जे काही ठेवलेलं आहे तर <clears throat> त्याच्यामध्ये तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत, एक मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळांच्या वरती आता हा एक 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 सिक्का तुम्हाला ठेवायचा आहे. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा असे पाचही सिक्के त्या तांदळांच्या वरती ठेवायचे. आता प्रत्येक सिक्क्यावर तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं. सगळ्यात पहिल्या सिक्क्यावर हळदी कुंकू, दुसऱ्या सिक्क्यावर हळदी कुंकू, तिसऱ्या सिक्क्यावर हळदी कुंकू, चौथ्या सिक्क्यावर हळदी कुंकू, पाचव्या सिक्क्यावर हळदी कुंकू. पाचही सिक्क्यांवरती हळदी कुंकू अर्पण करून झालं की पाचही सिक्क्यांवरती तुम्हाला एक एक फुलवाला लवंग ठेवायचं आहे. एक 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 फुलवाला लवंग ठेवायचं आणि त्याच्यासोबत एक एक तुम्हाला हिरवी वेलची म्हणजे हिरवी इलायची ठेवायची आहे. आता हिरवी वेलची ठेवून झाली की सगळ्यात शेवटी तुम्हाला दालचिनीची पावडर घ्यायची आहे. थोडीशी एक अर्धा चमचाभर तरी दालचिनीची पावडर घ्यायची आणि पाचही सिक्क्यांवरती थोडी थोडी पावडर स्प्रेड करायची. ठीक आहे. एवढं करून झाल्यानंतर देवघरात लावलेला दिवा त्या पाचही सिक्क्यांना ओवाळायचा, उदबत्ती ओवाळायची, थोडा कापूर पेटवून त्याचा धूर दाखवायचा आणि तिथे बसून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. 7 वेळा श्रीसुक्तम, फलश्रुती नका म्हणू, फक्त श्रीसुक्त म्हणा आणि 7व्या वेळी फलश्रुती म्हणा चालेल. 7 वेळा श्रीसुक्त, श्रीसुक्त येत नसेल तर महालक्ष्मी अष्टकम म्हणा आणि 7 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणा. दोनही सेवा करताना तुम्हाला 15 ते 20 मिनिटं फक्त लागतील. दोनही सेवा तुमच्या करून झाल्या की त्याच्यानंतर काय करायचं, अर्धा ते 1 तास हे सिक्के देवघराच्या समोर ठेवायचे, उचलायचे नाही, काहीच नाही. अर्धा ते 1 तास उलटून गेला की त्याच्यानंतर छोटे छोटे लाल रंगाचे कापड किंवा कागद असेल तुमच्याकडे छोटे छोटे लाल तर तुम्ही कागद घेऊ शकता. कागद किंवा कापड दोघांपैकी काहीही चालेल. आता हे पाचही सिक्के तुम्हाला उचलायचे आहेत.
5 कागदाचे तुकडे किंवा 5 लाल कापडाचे तुकडे घ्यायचे. प्रत्येक कापडावरती एक एक सिक्का ठेवायचा. सिक्कावर ठेवलेली हिरवी वेलची, फुलवाली लवंग हे सुद्धा उचलायचं आहे, लक्षात ठेवा. व्यवस्थित तो सिक्का उचलायचा, त्या कापडावर किंवा कागदावर ठेवायचा. कापड असेल तर गाठ मारा, कागद असेल तर पुडी करा. आता 5 सिक्क्यांच्या 5 पुड्या तयार होतील. किती? 5. पाचही पुड्या एक एक करत माता लक्ष्मीच्या चरणांना लावा. माता लक्ष्मीच्या चरणांजवळ पहिली पुडी अर्पण करा, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी. पाचही पुड्या माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करा. पुन्हा 5 मिनिटांनंतर त्या पुड्या तिथून उचला. घरातल्या 4 दिशांना 4 पुड्या ठेवा. उत्तर, पूर्व, पश्चिम, दक्षिण. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा आपल्या ज्या 4 दिशा असतात त्या 4 दिशांना ह्या 4 सिक्क्यांच्या 4 पुड्या ठेवा. आणि पाचवी पुडी जी आहे ती तुमच्या कपाटात, तुमच्या तिजोरीत ठेवा. तुमच्याकडे धन येत नसेल तर तुम्ही तुमच्या पैशांच्या पाकिटात ठेवा. घरातील कर्त्या व्यक्तीला यश मिळत नसेल त्याच्या पाकिटात ठेवा. समजा तुमच्या घरात सुख नसेल, आनंद नसेल, घरात लक्ष्मी स्थिर नसेल तर ही पुडी तुमच्या देवघरात ठेवा. पाचवी पुडी तुमच्या देवघरात एखाद्या व्यक्तीच्या सोबत तिजोरीमध्ये किंवा तुमच्या सोबत ठेवा. पण 4 पुड्या ज्या आहेत त्या घरातल्या 4 दिशांना ठेवा. आता ह्या किती दिवस ठेवायच्या तर तुम्ही अखंड वर्षभर ठेवू शकता. कमीत कमी 6 महिने ठेवून बघा. 6 महिन्यांमध्ये तुम्हाला धनलाभ व्हायला सुरुवात होईल. 6 महिन्यांच्या आत तुमच्या घरात असणाऱ्या दारिद्र्याचा, गरिबीचा नाश होईल, लक्ष्मी प्रसन्न होईल, मनातील इच्छा पूर्ण होईल, चहू बाजूनी तुमच्या घरात पैसा येईल. खूप साधा उपाय आहे. बघा, कुठल्याही गुरुवारी किंवा कुठल्याही शुक्रवारच्या दिवशीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.